बसलाय. याबद्दल तुमचं प्रतिक्रिया आणि त्यांच्याशी काही बोलणं झालं?
नाही नाही, बोलणं चालेल. बाप म्हणणं चुकीचं आहे. मी त्याला याबद्दल बोललेलो आहे. कोणाचं शेवटी मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक असतो, कोणाचा बाप नसतो. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा लोकांना सांगायचं, मला साहेब बनवू नका, मी सेवक आहे महाराष्ट्र जनतेचा. तीच समज मी नितेशला दिलेली. त्यामुळे वादाचा मुद्दा
ज्या मुद्द्यावरून हा वाद सुरू झाला तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निधीला स्थगिती दिलेली आहे.
नाही, संपला संपला.
तर धाराशिव ज्या डीपीसी निधीला, जिल्हा नियोजन समितीच्या निधीला स्थगिती देण्यात आलेली आहे. या संदर्भात काही सूचना करणार आहे तुम्ही?
मी करणार आहे, कोणाची निधी थांबवली जाणार नाही. बस.
तर प्रकाश महाजनांनी आवाहन केलं तुम्हाला.
कोण प्रकाश महाजन? कोण विचारते त्याला? कुठे आहे तो प्रकाश?
रस्त्यावर उतरले ते काल तुम्हाला आव्हान.
ते रस्त्यावर उतरू का? तो कुठे उभा राहिला आणि मी जाऊ का? तुम्हाला असं वाटतं? मी दिल्लीला होतो काल. नाही नाही, काढा तो. मी दिल्लीला होतो आणि तो इकडे कुठे उभा राहतो, कुठे क्रांतीवर. आणि या कोण आहे? मेंटल माणूस आहे. तुम्ही कोणाची तुलना करता? मी आणि तो महाजन.
नाही.
साहेब, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे.